आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अंबरनाथ शिधावाटप कार्यालयातील शिधावाटप अधिकाऱ्यांकडे नाथपंथी डवरी गोसावी समाजाचे भीमराव इंगोले यांनी केशरी शिधापत्रिका मिळावी यासाठी अर्ज केल्याचं वृत्त आहे.
मी भीमराव इंगोले, नाथपंथी डवरी गोसावी भटके सेवा संस्था. आमच्या इथं सर्कस मैदानाचे 530 कुटुंब पाल तंबू तंबू राहत होते. या 2000 बरेच लोकांना आम्हाला रेशनिंग कार्ड त्यांनी केसरी कार्ड दिलेले आहे. आत्ता सध्याला आम्ही केसरी कार्ड मागण्यासाठी गेले असता तर त्यांनी आम्हाला कार्ड देण्याची टाळाटाळ करत आहे. सध्याच्याला रेशनिंग कार्ड आमच्या कुटुंबाला आता सध्याला अंबरनाथमध्ये असे रेशनिंग कार्ड दिले आहेत ज्याचं काही पुरावा नसताना, त्यांचे बिल्डिंग असताना सुद्धा त्यांना त्या केसरी कार्ड त्यांना मिळालेले आहे. आमच्या या भटक्या विमुक्त जमातीला कार्डे मिळावं म्हणून आम्ही पत्र देण्यासाठी दिलो तर ते पत्र घेण्यासाठी टाळाटाळ करत आहे. तरी आमच्या या रेशनिंग कार्डाचा विचार केला तर ठीक, नाही विचार केला तर येत्या आम्ही 15 तारखेला मुलाबाळासहित मोर्चा शिधावाटप कार्यालयावर काढण्यात येत आहे.
साहेब, हा जो निवेदन पत्र आहे आता तुम्ही देण्यासाठी गेले होते, परंतु हे पत्र घेतलेलं नाही, तर या विषयावर काय सांगाल?
या विषयावर सांगितलं, पत्र देण्यासाठी गेलो, आम्हाला संघटित कार्ड द्या, केसरी कार्ड द्या. आता आम्हाला सध्याला कार्ड दिलेले आहेत, कुठली दिले ते पुट्टेची कार्ड दिले, ते उंदराने खातात, तर त्या कार्डाचा काहीच उपयोग होत नाही सध्याला आमच्या. नाही दवाखान्यामध्ये ते कार्ड होत नाही, मुलांच्या शिक्षणासाठी त्या कार्डाचा काहीच उपयोग होत नाही. तरी आमचं म्हणणं काय, आमच्या या गोरगरिबासाठी आम्हाला केसरी कार्ड द्या, असंघटित होण्यावर केसरी कार्ड द्या, असं आम्ही त्याला विनंती केली. अर्ज द्यायला गेलो, अर्ज सुद्धा त्यांनी घेतलेला नाही.
मग त्या अर्ज अतिरिक्त तुम्हाला दुसरी काय कोणत्या पेपरची मागणी केली?
त्यांनी असं नको मोर्चा नका काढू बोलतात तुम्ही, असं आम्हाला साधं पेपरवर द्या, साधे कार्ड द्या, म्हणजे तुम्हाला आम्ही कार्ड देऊ.
मग आता पुढील तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
शिधा वाटप कार्ड पत्र जरी नाही घेतलं तर आम्ही आमच्या वतीने, आमच्या भटक्या विमुक्त संघटनेच्या वतीने आम्ही मोर्चा काढणार म्हणजे काढणार.